मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज शॉकिंग अशी Eviction प्रक्रिया पार पडली आणि कोणीच या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर गेलं नाही. आणि हे जे सहाही कंटेस्टंट जे नॉमिनेट झाले होते ते आजच्या या आठवड्यापुरते ते सेफ झाले, पण पुढच्या आठवड्यामध्ये ते पुन्हा एकदा नॉमिनेट असणार आहेत. त्यांच्यावरती बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणारच आहे आणि पुढच्या आठवड्यातसुद्धा नॉमिनेशन प्रक्रिया होणार आहे आणि त्याच्यातील काही नॉमिनेट सदस्य आणि हे नॉमिनेट सदस्य असे एकत्र नॉमिनेशन संख्या असेल. आता ही जी काही Eviction प्रक्रिया पार पडली याच्यावरती नेटकरी खुश आहेत, पण काही नेटकरी मात्र प्रचंड नाराज आहेत आणि आपला राग ते सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसतात. जसं की बघा, तुम्ही या आठवड्यामध्ये Eviction प्रक्रिया पार पाडली नाही, मग तुम्ही गेल्या आठवड्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये महाराजांना का बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं? तुम्हाला जर या आठवड्यात कोणालाही घराबाहेर पाठवायचं नव्हतं तर मग पहिल्या आठवडा आठवड्यात सुद्धा कोणालाही घराबाहेर पाठवायचं नव्हतं. उगाचच पुरुषोत्तम दादा पाटील हे बिग बॉसच्या घराबाहेर गेले. मित्रांनो, मी चारही जे सीझन आहेत ना बिग बॉसचे हे चांगले बघितले. पहिला जो सीझन होता ना त्या पहिल्या सीझनमध्ये पहिल्याच आठवड्यात एक कंटेस्टंट बिग बॉसच्या घराबाहेर गेला. त्यानंतर बिग बॉसने तो रूल चेंज केला आणि तिन्ही सीझनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये कुठलाही सदस्य गेला नाही आणि थेट त्यांनी पाचव्या सीझनमध्ये ही प्रक्रिया पुन्हा एकदा चालू केली आणि पुरुषोत्तम दादा पाटील हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला. खरं तर माझंही तेच मत आहे, जर तुम्हाला या आठवड्यामध्ये कुठल्याही सदस्याला काढायचं नव्हतं तर पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा काढायला नको होतं. तोच पहिला आठवडा दुसऱ्या आठवड्यामध्ये कॅरी फॉरवर्ड केला असता आणि या दुसऱ्या आठवड्यामध्ये पहिल्या सदस्याला घराबाहेर काढायचं होतं. तर माझं तेच मत आहे आणि मी नेटकरांच्या मताशी सहमत आहे. बघा आज म्हणजे बघा या आठवड्यात का Eviction प्रक्रिया झाली नाही तर कलर्स मराठीने नवीन लोगो, नगी नवीन टॅगलाईन सगळं नवीन काही आणलेलं आहे. त्याचा आनंद सध्या ते साजरा करतात आणि कोणालाही बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं नाही. पण माझा खरंच त्यांनासुद्धा सवाल आहे की तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये Eviction प्रक्रिया न राबवता या आठवड्यामध्ये ती Eviction प्रक्रिया राबवायला हवी होती. कारण काय होतं माहिती आहे का, पहिल्या आठवड्यामध्ये स्पर्धकांना आहे ना बिग बॉसचा गेमच समजत नाही आणि या सीझनमध्ये बरेचसे असे सदस्य आहेत ना की त्यांना बिग बॉस नेमकं काय आहे, बिग बॉस नेमकं कशाने खातात हेच माहिती नाही आहे. तर थोडंसं बिग बॉसने विचार करायला हो हवा होता आणि या आठवड्यामध्ये नॉमिनेशन प्रक्रिया राबवून काढायला हवं होतं. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी असं म्हणून आपण let's go करूया. तर मित्रांनो, या आठवड्यात कोणीही बिग बॉसच्या घराबाहेर गेले नाही, सगळे सदस्य सेफ झाले. मात्र पुढच्या आठवड्यात हे सदस्य नॉमिनेट असणार आहेत. मात्र एक दुःख ते असणारच आहे की पुरुषोत्तम दादा पाटील हा बिग बॉसच्या घराबाहेर उगच गेला असं सध्या तरी वाटतंय. यावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.